या समारंभाच्या मार्गदर्शिका, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर पाटील मॅडम, विचारमंचासमोरील आणि विचारमंचावरील सर्व माझे सहकारी मित्र आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 मधील विद्यार्थ्यांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी सदिच्छा देतो. मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत या चार कॉलेजच्या भिंतीच्या आत होता, त्यामुळे जग खूप सुरक्षित वाटत होतं. जेव्हा तुम्ही चार कॉलेजच्या भिंतीच्या बाहेर जाल तेव्हा खऱ्या अर्थानं जग काय असतं, स्पर्धा कशी असते आणि या स्पर्धेमध्ये जी आपण स्वप्ने घेऊन गेलेली असतो ती स्वप्ने त्या जळामध्ये टिकतात का याची प्रचिती तुम्हाला लवकरच येईल. आणि म्हणून आज काय सांगायचं तर माझ्या आयुष्यामध्ये ज्या तीन गोष्टींनी मला सकारात्मक दृष्टिकोन दिला आणि मी इथपर्यंत पोहोचलो, त्याच तीन गोष्टी फक्त मी संक्षिप्तमध्ये सांगेन. पहिली आहे ती महाभारतातली. महाभारताचं युद्ध संपल्यानंतर कृष्ण कुंतीकडे जातात आणि कुंती मातेला म्हणतात की तू युद्धामध्ये तुझी पाचही मुलं दिलीस. आज अशी आई कुठली पाचही मुलं युद्धासाठी देणार नाही. अगदी स्टँडवर जायचं असलं तर सोबत जाते, सोबत येते, काहीतरी होईल म्हणून त्याला. तर कृष्ण म्हणतो की तू पाचही मुलं युद्धासाठी दिलीस तर तुला तू जे धाडस दाखवलेस त्याबद्दल मला काहीतरी द्यायचं आहे, तू काहीतरी माग. तर कुंती म्हणते मला काही नको. कृष्ण खूप हट्ट करतात, त्याला कुंती सांगते देणारच असशील तर मला संकट दे. कृष्ण म्हणतो तू संकट का मागतेस? तर कुंती सांगते की संकटामध्ये क्षात्र तेज असतं, संकटामध्ये तुम्हाला पराक्रम करण्याची संधी असते. आयुष्यामध्ये संकट आल्यानंतर घाबरून जाऊ नका, उलट आपणाला ती संकट सिद्ध करण्याची संधी देतात, या दृष्टीने तिकडे बघा. पेप्सी कंपनी जी होती तिने आपली जी प्रोडक्ट आहेत ती गल्फ कंट्रीमध्ये खपवण्यासाठी एक जाहिरात काढली, लोकांना बोलावलं आणि काही तरुणांना निवड केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जावा आणि या अरेबिक कंट्रीमध्ये आपल्या पेप्सीची जाहिरात करा. आता जाहिरातीचे वेगवेगळे मार्ग आहेत, तेव्हा TV channels नव्हते, तर काही लोक भाषण द्यायला लागली, काही लोक भेटून सांगायला लागली. एकाने मात्र जाहिरातीचा एक मार्ग निवडला, तो म्हणजे चित्राचा. चित्र हे खूप प्रभावी माध्यम असतं. 1000 शब्दांमध्ये किंवा एका मोठ्या पुस्तकात तुम्ही जे सांगू शकत नाही ते एका छोट्या चित्रामध्ये तुम्हाला सांगता येतं. आणि मग त्या व्यक्तीने एक चित्र काढलं, त्याच्यामध्ये एका चित्रामध्ये तीन भाग होते. सुरुवातीला एक तरुण अत्यंत हताश, खचलेला, दुभंगलेला, पिचलेला, सगळ्या जगाचं दुःख त्याच्या चेहऱ्यावरती असा दाखवला. मधल्या चित्रामध्ये तो पेप्सी पितोय आणि तिसऱ्या चित्रामध्ये सगळं जग जिंकल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती आणि त्याच्या संपूर्ण शरीरावरती दाखवला. आणि ते चित्र सगळीकडे त्याने लावलं आणि कंपनीला रिपोर्ट दिला की पहा म्हणले 2 महिन्यात तुमचा खप किती वाढतोय. आणि 2 महिन्यानंतर जेव्हा कंपनीने सगळा फीडबॅक घेतला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की जो खप होता तोही बंद झाला. त्याला कळेना असं कसं काय झालं. आणि मग जेव्हा त्याने बारकाईने पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की गल्फ कंट्रीतले लोक डावीकडून उजवीकडे बघत नाहीत किंवा डावीकडून उजवीकडे वाचत नाहीत, ते उजवीकडून डावीकडे बघतात आणि तिकडून इकडे वाचतात. त्याने असं बघितलं की एक अत्यंत आनंदी व्यक्ती आहे, तो पेप्सी पितोय आणि एकदम खचलेला आहे. तर तुम्ही जीवनाकडे इकडून तिकडे बघताय का तिकडून इकडे बघताय हे फार महत्वाचं असतं. 1000 व्यक्तीमध्ये आमच्या वेळेला जेव्हा आम्ही सेटची परीक्षा देणार होतो त्यावेळेला हजारामध्ये एक किंवा दोनच व्हायचा. त्यावेळेला सर आम्हाला म्हणायचे, बघा ही फार मोठी रिस्क आहे, घेताय की नाही. त्यावेळेला मी फक्त असंच पाहिलं की त्या हजारात मी असेल, 999 मध्ये मी नसेल. तुम्ही जीवनाकडे कुणीकडून कुणीकडे बघताय हे फार महत्त्वाचं असतं आणि ते तुम्हाला यशाच्या शिखरावरती घेऊन जातं. तिसरी एक अशी जाहिरात होती की जिथे आदिवासी समाज आहे अशा आदिवासी समाजामध्ये बूट विकायचे होते आणि मग काही तरुणांना सांगितलं जातं की तुम्ही जा आणि तिथे पहा आणि आम्हाला सर्वे करून सांगा की इथे आपला बूट खपण्याची काही शक्यता आहे का. तर बरेचसे लोक जातात तिथे सगळं पाहतात, पण आदिवासी लोक होती ती पायात काहीच घालत नाही, अनवाणी असतात ती. आणि मग अनेक तरुण येतात आणि रिपोर्ट देतात की या लोकांना पायात काय घालायचं असते माहीत नाही आणि त्यामुळे इथं आपला बूट खपवण्याचा काही प्रयत्न करू नका, तो वाया जाईल. पण त्यामधला एक रिपोर्ट खूप सुंदर असतो, तो म्हणतो की इथे आपले 100% बूट विकण्याची शाश्वती आहे, कारण इथे कुणी स्पर्धकच नाहीये, त्यामुळे फक्त आपण त्यांना पायात बूट घालायचा असतो एवढी मानसिकता करून दिली की आपले 100% बूट विकतील. मित्रांनो, परिस्थिती तीच होती, सगळे तरुणही तेच होते, फक्त बघण्याचा जो त्यांचा दृष्टिकोन होता ना तो कसा होता हे फार महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यामध्ये इथून पुढे जेव्हा जेव्हा संकट येतील तेव्हा त्या संकटाकडे तुम्ही सकारात्मक बघा. हारजीत होत राहते. शिवाजी महाराजांसारख्या पराक्रमी व्यक्तीला सुद्धा जयसिंगाशी करार करावा लागला, गांधीजींसारखा व्यक्ती, महात्मा फुलेंसारखी व्यक्ती, सगळ्या जीवनचरित्र जर पाहिलं ना प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये हार जीत येत असते. हार आली म्हणून खचून जायचं नाही आणि जिंकलो म्हणून हुरळून जायचं नाही, यशस्वीरित्या पुढे वाटचाल करायची. मी शेवटी एवढं सांगेन की जीवनामध्ये जिथे कुठे असाल आपलं नाव घेतल्यानंतर आपली आणि आपल्या आईवडिलांची मान आनंदाने उंचावेल असं कार्य करता आलं तर निश्चित खूप चांगलं आहे. पण असं कार्य जरी नाही करता आलं तर किमान आपलं नाव घेतल्यानंतर आपली आणि आपल्या आईवडिलांची, आपल्या महाविद्यालयाची मान शर्मेनं खाली जाणार नाही एवढी मात्र निश्चित तुम्ही काळजी घ्या आणि जीवनाची वाटचाल करा. जेव्हा केव्हा तुम्हाला गरज लागेल आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आमचे सगळे विद्यार्थी युथ फेस्टिवलमध्ये आलेले, खरं तर काही यांचा बॅकग्राऊंड नाही, शिवानी असेल, दीक्षा असेल, अनिरुद्ध असेल, रूपम असेल, कितीतरी विद्यार्थी आहेत, काही बॅकग्राऊंड नव्हता, पण आम्ही फक्त तुम्ही भाग घ्या म्हटलं, त्या मुली आल्या, भाग घेतल्या, आज त्यांना खूप काही शिकता आलं आणि हा अनुभव आयुष्यामध्ये कुठे ना कुठे उपयोगी पडतो. तर तुम्हीही त्या पद्धतीने तो वसा पुढे चालू ठेवा. तुम्हाला जेव्हा केव्हा गरज लागेल निश्चित कॉल करा, आम्ही आयुष्यभर तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्हाला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.